बातमी पावसासंदर्भात. कोकणामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. देवगडमधल्या मनचे गावाला मुसळधारेचा फटका बसलाय. घरावर डोंगराचे दगड कोसळून या घरांचं नुकसान झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. देवगड तालुक्यातल्या या गावामध्ये मनचे गावाला मुसळधारेचा फटका बसलाय. वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाचा फटका बसलाय. मनचे देऊळवाडी येथील एका राहत्या घरावर डोंगराचे दगड कोसळून घराचं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र घराचं नुकसान झालंय. दरम्यान ही दुर्घटना घडल्यानंतर इथल्या घरातल्या नागरिकांना नजीकच्या शेजारच्या घरात स्थलांतरित केले गेले. या भागात पडझड होऊन सुमारे एक लाख दहा हजाराचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सूरज कौलगेकर आपल्या सोबत जोडलेत. सुरेश.
निश्चित जगदीश, जे सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर सध्या मुसळधार पाऊस पडतोय.
हो,
काही प्रमाणात जरी सकाळपासून उसंत घेतली असली तरी याचा सर्वाधिक फटका हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड गावाला बसलेला दिसतोय. देवगड तालुक्यातील देवगड वाडा असेल, मुळबांध असेल आणि मनचे असेल या गावांना फटका बसलेला दिसतोय. तिथली जी डोंगराच्या खाली असलेली जी घरं होती तिथली जी दरड कोसळून तिथली जे तिन्ही गावांना फटका बसलेला दिसतोय. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या घरांचं, मांगरांचं हे नुकसान झालेलं आहे. सदर जी राहती व्यक्ती होती त्यांना आपत्ती कक्षाने दुसरीकडे हलवलेलं आहे, सुरक्षित स्थळी त्यांना आसरा दिलेला आहे. मात्र सर्वाधिक जो फटका आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्याला बसलेला दिसतोय. जगदीश
जी, धन्यवाद सुरेश दिलेल्या माहितीबद्दल.